आणि काय की अलीकडच्या कालखंडात मी थोडंसं कॉन्ट्रोवर्शियल बोलणं टाळलंय. माझ्यामुळं जर एखाद्याचं मन दुखावत असेल तर कशाला बोलायचं जास्त ना. मध्यंतरीच्या कालखंडात मग बकासूर विरोधात माझी भूमिका असेल किंवा मोहिल शेठच्या विरोधात माझी भूमिका असेल किंवा अन्य कोणत्याही विषयी माझी भूमिका असेल, याच्यामुळं काय झालं, आपसापसात मतभेद झाले. म्हणजे माझं मोहिलचं वाद झाले, आता मी आणि मोहिल बोलत पण नाही एकमेकांचा. आम्ही म्हणजे इथपर्यंत म्हणजे आमची एवढी चांगली मैत्री होती, या कुठं ना कुठं माझ्या काही गोष्टी चुकल्या असतील, त्याच्या काही गोष्टी चुकल्या असतील, पण त्याच्यातून काय झालं की आमच्यात आता जे वैचारिक मतभेद होते त्याचं रूपांतर आमचं आता आम्ही एकमेकांशी बोलत पण नाही. म्हणजे काय की कुठून तरी असं वाटायला लागलं की यार आपण एवढा मोहिलसारखा एक चांगला मित्र या भांडणांमुळे गमावला. त्याच्यामुळे अलीकडच्या कालखंडात असं ठरवलंय की नाही बाबा कोणाशीच वादविवाद करायचे नाही, सगळ्यांशी गुण्यागोविंदानं राहायचं, जेवढं आपल्याला पटत नाही तर शांत बसायचं, गपचूप निघून जायचं, पण कोणतंही वादग्रस्त विधान करायचं नाही.
सर, माणसांना मला वाटतंय चांगल्याकडं बघण्याचा दृष्टिकोन आणि वाईटाकडं, ह्या जास्त वाईटाकडं माणसांचा कल आहे, असं का हो?
असं काय नाही, शेवटी हो का प्रत्येकाचा विचाराचा भाग आहे.
हम्म हम्म हम्म
कोणाला रणजित सर आवडतो, कोणाला रणजित सर आवडत नाही.
हम्म
आणि कसं होतं की म्हणजे काय की कोणाला रणजित सरांमध्ये चुका दिसतील, कोणाला रणजित सर चांगला दिसतो, ज्याच्या त्याच्या पाहण्याचा प्रश्न आहे ना.
हम्म
मी कुणाला म्हणू शकत नाही की तुमचा माझ्याबद्दल अप्रोच काय. सत्तर जण माझ्या विरोधात बोलत असतील पण तीस जण तर माझ्यासोबत बोलत असतील ना. म्हणजे त्याच्यामुळं मी कोणाचा जास्त विचार करत नाही. मला जे योग्य वाटतं, माझ्या जे मनात असतं तेच माझ्या ओठात असतं आणि ते सत्य असतं आणि ते मी मांडत असतो. काही लोकांना पटतं, काही लोकांना पटत नाही. ज्यांना पटतं त्यांना घ्यावं, ज्यांना नाही पटत त्यांनी सरळ पुढं जावं. कशाला बघत असता व्हिडिओ माझे आणि उगाच वेळ वाया घालवता तुम्ही पण. मी या बैलगाडी क्षेत्रात आठ नऊ महिने आले. याच्यापूर्वी पण मी माझं व्यावसायिक आयुष्य जगत होतो, व्यक्तिगत आयुष्य अशाच पद्धतीने जगतो. हा रणजित निंबाळकर आजही तसाच आहे जसा एक वर्षापूर्वी होता. फक्त काय, या बैलगाडी क्षेत्रात आल्यामुळं माझी एक वेगळी ओळख निर्माण झाली. या बैलगाडी क्षेत्रानं मला महाराष्ट्रभर ओळख निर्माण करून दिली. याच्यापूर्वी काय अकॅडमी, ते शिक्षण आणि माझं व्यक्तिगत जीवन याच्या पलीकडे माझं काहीच नव्हतं. मात्र या बैलगाडी क्षेत्रामुळं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मी गेलो, त्याच्यामुळं आज लोक मला ओळखायला लागली. त्यांचा मी ऋणी आहे. माझी माझ्या प्रत्येक मुलाखती यूट्यूबर्सनं लोकांपर्यंत दाखवल्या, त्यांचा सुद्धा मी ऋणी आहे. कारण आज त्यांना दाख मला दाखवलं नसतं तर मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलो नसतो. म्हणजे माझ्या यशामागे, म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला माझ्या गाडीचा सुट्टी मेकर पासून ते माझ्या अर्धांगिनीपर्यंत वाट आहे. कारण या सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळेच आज मी या उंचीवर आहे. त्याचबरोबर माझे बैल पळतात म्हणून सुद्धा माझं नाव आहे. म्हणजे काय की काही गोष्टी या बैलगाडी क्षेत्रात अशा झाल्या माझ्या बाबतीत ज्याच्यामुळे मी कुठं ना कुठं तरी लोकांना ओळखलं लावलं, चर्चेला जावलं. बरेच लोक म्हणतात सर आम्ही तीस तीस चाळीस चाळीस वर्ष या क्षेत्रात आहे, पण आज आमची एवढी ओळख नाही जेवढी तुम्हाला एक आठ नऊ महिन्यात ओळख झाली. आता बघा, पेडगावच्या मैदानात मी प्रेक्षक म्हणून आलो होतो, आज त्याच मैदानात मी एक बैलगाडा मालक म्हणून त्या स्पर्धेत उतरवतोय. म्हणजे इथून पर्यंत चालू झालेला हा प्रवास आहे.
सर आता मी ना तुमची बाईट घेणार होतो, ज्यावेळेस तुम्ही म्हणला का नाही सोनहेऱ्यात मी येणार, आपलं बोलणं पण फोनवरनं झालेलं, तर मी लोकांना ना तुमचे फॅन आहेत त्यांना विचारलं म्हणजे काय काय सरांना प्रश्न विचारू, तर बऱ्याच लोकांचं काय आलं माहिती आहे का उत्तर, ते म्हणलं तर काही लोक आहेत ना सरांचं व्हिडिओ बघतात, सरांचं एकदम म्हणजे फॅन आहेत किंवा काय, पण काही लोक काय करतात माहिती आहे का, म्हणतात की सरांचं व्हिडिओ बघूच नका तुम्ही, किंवा म्हणजे मी ही प्रेक्षकांच्या कुठूनच सगळं मत जाणून घेतलं का, तर मला माहित होतं तुम्ही बाईट देणार आहे आज, त्यामुळे मी खास विचारलं लय लोकांना, मला वाटतं मी सत्तर ते ऐंशी लोकांना विचारलं.
हो हो. नाही नाही आहेत आहेत काही युट्यूबर्स आहेत. नाही, ज्या ज्या ज्यां ज्यांना मी आवडत नाही त्यांना तर माझी विनंती आहे की तुम्ही माझे व्हिडिओज बघू नका.
हां हां
पण काय लोक आहेत की माझे विरोधक सुद्धा माझे व्हिडिओ बघतात, अख्खी बघतात, प्रत्येकजण बघतात. काही जण तर असे आहेत की त्यांना असं वाटतं की याच्यात काहीतरी एक वेगळा मुद्दा गावतोय का ज्याच्यामुळे आपला चॅनल ग्रो होईल, असे सुद्धा काही काही यूट्यूबर्स आहेत. आणि काही काही यूट्यूबर तर डायरेक्ट विरोध करतात की सरांची मुलाखत घेऊ नका, ते सरांना उगाच मोठं करू नका. माझं काहीच नाही हो का, माझं नशीब असेल, माझ्यात कर्तृत्व असेल, माझ्या बैलांमध्ये तेवढी क्षमता असेल, माझं नाव अजून उंचीवरती जाईल. आणि माझी बैलं पडली नाहीत, माझं कर्तृत्व जर कमी झालं तर मला कोण विचारणार पण नाही, असं काही नाही. आज एका यशाच्या उंचीवर आहे, त्याची कारणं वेगळी आहेत. आणि नक्कीच इथून पुढं एक चांगल्या पद्धतीचं काम या बैलगाडी क्षेत्रामध्ये कसं करता येईल याच्यासाठी प्रयत्नशील आहे आणि प्रयत्नशील राहील. आणि नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये एक बैलगाडी क्षेत्र विशिष्ट उंचीवर कसं जाईल याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करील. त्याच्यासाठी मला तुमची साथ हवी आहे तर आणि तुम्ही नक्की द्याल यासाठी मी पण आशावादी आहे.
सर आता तुम्ही जसं सांगितलं तसं मगाशी जे म्हणतात ना सरांची बाट घ्यायची नाही, परत त्यांनीच तुमची बाट घेतात किंवा घ्यायला ऑटोमॅटिक घेतात, तर त्याबद्दल काय सांगचाल?
नक्कीच नक्कीच असतात असं ते तेच सांगतो ना तुम्हाला की काही लोक तोंडावर एक बोलतात, मागे एक करतात, मला फोनवर एक बोलतात.
नाही पण बोलतात आणि बाट पण घेतात.
त्याच्यामुळे ह्याच्या या क्षेत्रात विश्वास कोणावर ठेवू नका. बैलगाडी क्षेत्रात विश्वास कोणावर ठेवायचा नाही. कारण काय की तुम्ही विश्वास ठेवला की तिथं फसला म्हणजे काय की माझे विरोधक सुद्धा आहेत, तुम्हाला तोंडावर बोल वेगळं बोलतील आणि प्रत्यक्षात करतील सुद्धा वेगळं. तेच लोक तुम्हाला सांगतील K-G एफ वाले तुम्ही मुलाखत घेऊ नका सरांची बरं का, आपणच त्यांना मोठं करतोय. आणि तोच त्याच्या चॅनलला एक दुसऱ्या दिवशी मुलाखत पडलेली असते, त्यावेळेस तुम्हाला वाटतं अरे एकच काय झालं म्हणजे काय की लोकांना असं वाटतं की तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू नये, मी तिथपर्यंत पोहोचावे, माझा चॅनल ग्रो व्हावा, माझ्या चॅनलला जास्त व्ह्यूज यावे, असे सुद्धा लोक आहेत. पण मी कोणाला जास्त काही म्हणत नाही. तो विरोधक आला तरी मी त्याला मुलाखत देतो, तुम्ही आला तुम्हाला मुलाखत देतो. माझं कोणाशी भांडणच नाही आहे. आणि काय की माझ्या तोंडावर कोण बोलत नाही, त्याच्यामुळं त्यांच्याविषयी माझे कधीच मतभेद नाहीत आणि होणार पण नाहीत. कारण मी सांग कानानं ऐकलेल्या गोष्टींवर जास्त आणि डोळ्यानं पाहिलेल्या गोष्टीवर जास्त विश्वास ठेवतो. कोणी आलंय आणि मला सांगितलंय आणि मी विश्वास ठेवला असं अजिबात होणार नाही.
सर आता काय तुमचे फॅन्स आहेत का नाही, ते तुमच्या आत्ता एवढे म्हणजे खुश आहेत की काय झाले माहिती आहे का, काही दिवसांपासून तुमच्यात भरपूर बदल झालाय किंवा तुमचं सामंजस्यानं सगळं काम आहे किंवा तुम्ही व्हिडिओ पण जास्त अपलोड करत नाही. तर भरपूर आत्ता आज पण मी बघितलं, मला वाटतंय सत्तर ऐंशी लोक तरी फोटो काढून तुमच्याबरोबर गेली सकाळपासून.
नक्कीच नक्कीच. काय झालं होतं माहिती आहे, मध्यंतरीच्या कालखंडामध्ये मला असं वाटलं की बाबा आपण एखाद्याला बोललं की त्याच्या त्याला असं वाटतं की तो वैयक्तिकरित्या मला बोललं, म्हणून म्हटलं ना मी याच्या याच्यात मोहिलसारखा एक चांगला मित्र गमवला, ज्यानं माझा मी ज्यावेळेस बकासूर पडला होता त्यावेळेस बकासूरला लागलं होतं, त्यावेळेस मी स्वतः मोहिलच्या घरी बैल बघा गेलो होतो. मला अशी आशा वाटत होती की यार की मला आज सर्जाला आपल्या एवढं लागलं होतं, छकड्यात अडकला होता, किमान त्याचा एक फोनसुद्धा यायला हवा होता. पण म्हण म्हणून म्हटलं ना तुम आमचे वैचारिक मतभेद एवढे वाढले की आज तो माणूस मला फोन पण करत नाही. वाईट याच गोष्टीचं वाटतं की यार आपण या बैलगाडी क्षेत्रात माणसं जोडायला आलो आणि कुठं कॉन्ट्रोवर्शन बोलण्यामुळं काय होण्यामुळं जर वैचारिक वादाचं रूपांतर खूप मोठ्या याच्यात व्हायला लागलं तर ते खूप वाईट आहे. मला अपेक्षा होती की ते तो सर्जाला पाहायला किंवा किमान एक फोन तरी करेल, पण तो नाही आला. चल ठीक आहे, नाही आला, वाईट वाटलं, मनाला खूप जड वाटलं, कारण मी दोन दिवस त्याच्याच फोनची वाट बघत होते, यार मोहिल एकतर फोन करेल, शेवटी माझा आणि त्याचा वाद आहे पण बैलांचं काय, पण नाही फोन आला. मग यावरूनच मला कळलं की बाबा आज आपल्या बोलण्यामुळंच तो जास्त दुखावला आणि ते दुखणं एका भांडणात झालं आणि वाद झाले, त्याच्यामुळं तोही माझ्यावर बोलत नाही आणि मीही त्याच्यावर बोलत नाही.
पण सर तुमचं हीच बोलणं आहे ना माणसांना काय आवडतं माहिती आहे का, तुम्ही आता तुमच्या कुठनं काही चुका झाल्या ना की मोहिल शेट यांना मी बोललो तर तुम्ही मान्य करता कॅमेऱ्याच्या पुढे, त्याच्याबद्दल काय सांगचाल सर? तुम्ही असं कधी कॅमेऱ्याच्या पाठीमागे वेगळं किंवा कॅमेऱ्याच्या ऑन स्क्रीनला वेगळं असं कधी बोलत नाही?
नाही नाही, जे काय आहे तो जरी माझ्यापेक्षा वयानं बारका असला तरी काही गोष्टी चुकल्या असतील माझ्या तर ते मी पण मान्य करतो. असं काही नाही की बाबा प्रत्येक वेळेस माझीच बरोबर, पण काही वेळेस मी पण बरोबर आहे, त्याला सुद्धा माहिती आहे. पण काय होतं की कुठं ना कुठं तरी याच्यातून वाद होणार असतील, भांडण होणार असतील, तर त्याच्यात काहीच उपयोग होणार नाही. कारण मला पण माझं व्यावसायिक आयुष्य आहे, माझी अकॅडमी आहे आणि माझे बा बाकीचे व्यवसाय, हा बैलगाडी क्षेत्र एवढंच माझं नाही आहे. त्याच्यामुळं कुठं ना कुठं तरी आपल्यामुळं कोणाला त्रास होणार असेल भविष्यात किंवा फ्युचरमध्ये मा माझ्या बोलण्यामध्ये जर त्याच्या भविष्याला काही धोका निर्माण होणार असेल तर ते नाही बोललेलंच बरं आणि लोकांपासून चार हात अंतर लांब असलेलंच बरं ना.
सर आता तुम्हाला असं बैलगाडी क्षेत्रात ना काही लोक बघते ती, पण त्यांना वाटतं की सर नुसतं बैलगाडी क्षेत्रच करते ती किंवा अकॅडमीत तुम्ही असता ते आता ऑन स्क्रीनला काही कोणाला माहित नाही.
नाही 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 आता अकॅडमीत मी आठवड्यातून चार लेक्चर घेतो. जेवढा जेवढा वेळ ज्यावेळेस शर्यत नसते ना त्यावेळेस मी पूर्ण वेळ अकॅडमीत असतो.
हम्म.
तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मी गेली सात वर्ष झालं प्रोफेशनल टीचर आहे. म्हणजे इतिहास असू द्या, भूगोल असू द्या, मॅथ्स असू द्या, मराठी असू द्या, म्हणजे कोणतेही विषय मी चांगल्या पद्धतीने शिकवतो. म्हणजे मी माझी तारीफ करतो याच्यातला भाग नाही, पण मी गेली सात वर्ष झाले या क्षेत्रात आहे. आणि या बैलगाडी क्षेत्रात येण्याच्या अगोदर मी दिवसात आठ आठ नऊ नऊ तास लेक्चर घ्यायचो आणि आजही चार चार सहा सहा तास लेक्चर घेतो, विद्यार्थ्यांच्या हिताची कामं करतोय. मी जरी घरी असलो तर दिवसभर नोट्स काढत असतो, लिखाण करत असतो, म्हणजे करत असतो. आता जनरली कसं आहे की मी या क्षेत्रात आहे म्हणजे या क्षेत्रातलंच बोललं पाहिजे ना.
या क्षेत्रातलं जर मी माझ्या व्यक्तिगत व्यावसायिक जीवनातलं जर मी इथं तुम्हाला सांगत बसलो तरी ते लोक काय ऐकणार नाहीत आणि ते लोकांना पटणार नाही. त्याच्यामुळं मी माझा व्यवसाय सांभाळून हे सगळ्या गोष्टी करतो. अलीकडच्या कालखंडात जी नवीन मुलं येतात त्यांना सुद्धा माझं सांगणं आहे, हे क्षेत्र वेगळ्या पद्धतीचं आहे, इथं तुम्ही तुमचा व्यवसाय करा, नोकरी करा आणि मग या क्षेत्रात या. अन्यथा काय होतं की तुमचा वेळ वाया जातो, वेळेमध्ये पैसा जातो, पैशाचा अपव्यय झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी अडचणीच्या ठरतात. बरीच तरुण मुलांना माझा संदेश आहे, पहिल्यांदा नोकरी करा, व्यवसाय करा आणि मगच या क्षेत्रात या.
सर आत्ता तुम्ही जे सांगितलं का नाही त्यात आता झालंय काय माहिती आहे का, आत्ताच्या क्षेत्रात जसं तुम्ही एक्सपेरिमेंट केलं सर्जाला एकसष्ट लाखाला घेतला, तसे आत्ता बरेच काही लोक आहेत, पैसेवाले आहेत, मुलं आहेत जवान, ती पण एक्सपेरिमेंट अशी करायला बघतात, तर करावी का हो त्यांनी?
नाही नाही, अहो एक्सपेरिमेंट करा. प्रत्येकानं ह्या ह्या क्षेत्रात येण्यामध्ये, हे क्षेत्र एक पैसा कमवण्याचं क्षेत्र नाही.
हम्म
आता बरेच, आता तुमच्यासारखेच बरेच युट्यूबर्स येतात, मला बरेच जण प्रश्न विचारतात, सर खरंच तुम्हाला एवढे पैसे मिळतात का सत्तर ऐंशी हजार?
हम्म हा हा
तर तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, हे बारा ते तेराच व्हिडिओ टाकलेत मी. आता माझा या महिन्याचा इन्कम किती आहे तुम्हाला दिसतोय, पाचशे तीस डॉलर. म्हणजे मी एक बारा ते पंधराच व्हिडिओ टाकलेत.
तीस डॉलर आहे.
जर मी हे तीस व्हिडिओ टाकले असते तर मला एक हजार डॉलर कसे पण आले असते, म्हणजे एक हजार डॉलर आले असते. म्हणजे जर तुम्ही विचार केला तर एक हजार डॉलर म्हणजे साधारणतः ऐंशी हजार रुपये इन्कम. म्हणजे जरी तुम्ही यूट्यूबमध्ये आला तरी प्रोफेशनलिझम जपा, व्यावसायिकता जपा आणि चांगल्या पद्धतीने जर केलं तर यूट्यूबमध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीचा पैसा आहे. मात्र ती तो क्रिएटिव्ह कंटेंट तुमच्याकडे असला पाहिजे. बरीच मुलं येतात, बरेच युट्यूबर्स या क्षेत्रात येतात, काय काय पोरं आल्यानंतर म्हणतात सर हजारच येऊ गेले, आठशेच येऊ गेले, आणि महिना महिनाभर रोज येतात. मी त्यांना म्हणतो हे भागतं कसं, कारण हजार व्ह्यू गेल्यानंतर मला वाटतं वीस पैसे पण येणार नाही त्याला, एक वीस रुपये येतील. आता वीस रुपये जर रोज झाले तर महिन्याचे हजार दोन हजार रुपये डॉलर व्हायला किती दिवस लागते, म्हणजे शंभर डॉलर आल्याशिवाय तर पेमेंट येत नाही. तर दोन दोन तीन तीन महिने पुरं करतात आणि हातात आठ हजार रुपये येतात, मग खर्च जातो, वाया जातो. त्याच्यानंतर बरेच जण एखाद्या बैलाच्या मागे येतात, एखादा बैल गुलालात राहिला ना त्या मालकाने पैसे द्यायचं कुठनं. त्यामुळे कुठेतरी आपला व्यवसाय कामधंदा करा आणि चांगल्या पद्धतीने या क्षेत्रात या, तरच फायदा आहे, अन्यथा वेळ आणि पैसा यांचा अपव्यय आहे.
सर आता काही फॅन्स आहेत ना तुमचे किंवा तुमचे विरोधक पण आहेत, मला भरपूर लोक रोज भेटतात, मी सगळ्यांना विचारत असतो, अभ्यास करत असतो मैदानात कोण कोणाविषयी कसं करतंय किंवा प्रेक्षकांचं काय मत आहे हे सगळं जाणून घेत असतो. त्यातनं मला अभ्यास आला आणि काय म्हणजे काही लोक काय बोलले माहिती आहे का, काही लोक बोलले की सरांनी पैसे देऊन बैल घेतला त्यात मोठे झाले सर, किंवा बैल पळणार एकदम घेतली पैसे असल्यामुळं सरांनी एखादं वासरू घ्यावं आणि तयार करून दाखवा, असे भरपूर म्हणजे ज्यांच्याकडे बैल नाहीत ना त्या लोकांचे मी प्रश्न घेतले.
नक्कीच नक्कीच तुमच्या माहितीचा नक्कीच नक्कीच नक्कीच. कारण आता काय की मी डोक्यानं आलो या क्षेत्रात. आता जर मला या क्षेत्रात यायचं, सुरुवातीला मी दोन तीन बैल घेतलीच ना, पंधरा लाख रुपये माझे म्हणजे वाया गेले.
हम्म
आज ते बैल गुलालात नसतात, मात्र पळतायत. पण माझ्या नंतर असं लक्षात आलं की या क्षेत्रात पळणाराच बैल पाहिजे.
हम्म
जर बैलच पळणारा नसेल तर तुमच्या या क्षेत्रात नाव कसं होईल ना. म्हणून मी ती गौतमबाईंची खरेदी केली एकसष्ट लाखांना आणि त्याच्यानंतर सुंदर घेतला अठरा लाख एक्कावन्न हजारला. आता माझं नशीब एवढं चांगलं की आज ती बैल पळतायत.
हम्म
काय काय लोकांना तीस तीस पस्तीस पस्तीस लाख रुपयाची बैल घेतलेत आणि साठ साठ हजार अजून वायद्या देतात.
हम्म हम्म
म्हणजे माझ्यानंतर सुद्धा बऱ्याच जणांना प्रयोग केले पण त्याच्यात त्यांना यश आलं नाही.
हम्म. नाही.
मी तुम्हाला एवढं सांगतो, आज ओपनली सांगतो, काय काय बैलगाडी मालकांना मला ऐंशी ऐंशी हजार रुपये सुद्धा वायदी दिले.
हम्म.
एवढे मोठे बैलगाडी मालक आहेत ना, त्यांची नावं मी जाहीर करत नाही, पण दिलेत.
नाही. हम्म.
शेवटी आज त्यांना पण प्रयोग केलेच ना, त्यांच्या वासराला उजेड देण्यासाठी ऐंशी हजार रुपये दिलेच.
हम्म.
मग प्रत्येक वेळेस वायदी देऊन बैल उजेडात येणार नाही, तर ती तुमच्या बैलामध्ये क्षमताच असली पाहिजे. आता परवा बघा आपल्या सुंदरबर एक बैल पळाला, कुठला सुंदर होता, तर त्यांनी मला पन्नास हजार रुपये दिले होते, पण तो बैलच पुरलाच नाही, खालनच हे झाला. तर त्यांना सुद्धा कळलं पाहिजे की आपला बैल सुंदर एवढा पळतो का, जर नसेल पळत तर ते पैसे अपव्यय आहे ना. मोठा माणूस आहे, खूप मोठा आहे, त्याबद्दल दुमत नाही, पण त्या वेळ पैसे वायाच गेले ना. एका फेरीची किंमत त्यांना पन्नास हजार किंवा एका फेरीची किंमत त्यांना ऐंशी हजार रुपये पडली. म्हणजे काय होतंय की या लोक येतात, पैसे घ्या म्हणतात आणि त्याचे द्या म्हणतात, मग घेतलं तर पाहिजेच ना. शेवटी काय की आज आपण एवढ्या मोठ्या कोट्यवधी रुपयाच्या वस्तू घेतल्यात आणि त्यांचा सांभाळ असेल, खाद्य असेल, सगळ्या गोष्टी आहेत ना, त्याचा खर्च प्रत्येक वेळेस आपण पदरचे पैसे घालत गेलो तर तो नाद नाद राहणार नाही. आणि पदरच्या पैशातनं नाद लय करत बसलो तर मग अवघड होईल. कुठं ना कुठं तरी अर्थकारण सुद्धा जपावं लागतं आणि त्या अर्थकारणामुळेच कुठं पैसे घ्या घेतो आपण आणि नंतर ना त्याचा उपयोग बाकीच्या गोष्टींसाठी, आणि त्याच पैशातून आपण आता नानांना घर सुद्धा बांधून देणार आहे.
सर आता तुम्ही एखादं वासर करून चांगलं मोठं नामांकित करणार का?
नक्कीच नक्कीच नक्कीच. आता तुम्हाला माहिती आहे सांगतो, आपल्या दावणीला आता तीन आदत वासर आहेत.
हां हां हां
एक आहे मथुर, एक आहे दणका आणि एक आहे कलिंगड, आणि त्याचं उर्फ नाव आहे गब्बर. ही तीन वासरं आहेत. तर या तीन वासरं आगामी दिवाळीनंतर तुम्हाला दिसतील. आपण लहानच घेतलेली आहे, दणका, गब्बर आणि मथुर, तीन वासरं आहेत, तुम्हाला दिवाळीनंतर नक्की दिसतील. आणि लोकांना हेही दाखवून द्यायचंय की मी वासरं घेऊन सुद्धा एक चांगला बैल तयार करू शकतो.
हां
आत्ताच मी क्षेत्रात आलोय, माझा चॅलेंज आहे दिवाळीनंतर गब्बर, मथुर आणि दणका काय पद्धतीने पळतील हे तुम्हाला कळेल.
म्हणजे कसं माहित आहे का सर, लोकांचं म्हणजे जुन्यातली लोक होती का नाही, ती असंच म्हणजे वासरं घ्यायची ती आणि नामांकित बैल करायची.
आता म्हणून म्हटलं ना, मी नौका या क्षेत्रात मला माझं नाव करायचं होतं, ब्रँड करायचं होतं, म्हणूनच मी आता ते घेतलं. प्रत्येक वेळेस मी एवढी ब्रँडेड वस्तू मी घेऊ शकणार नाही. एकोणीस तारखेला एक मोठी खरेदी करायच्या विचारात आहे मी आणि माझे एक मित्र सहकारीत खरेदी करायच्या विचारात आहे. खूप मोठी खरेदी असणार आहे ती आणि ती कळेल, जर झाली तर ठीक, तर ती एकवीस तारखेला पेडगाव मैदानात तुम्हाला पळताना दिसेल.
आता सर ती भुंगाची आणि सुंदरची गाडी मुंबईत पाहिली, एक नंबर पाहिली आणि सगळ्यांना ती गाडी आता तुम्ही सांगितलं बी पेडगावला दिसेल, तर काय हो त्या गाडीचं वैशिष्ट्य काय जाणवलं तुम्हाला? कारण सुंदर आता भरपूर बैलांच्या बरोबर पळाला.
कारण काय सध्या सध्या मथुर नंतर मुंबईमध्ये जर बिनजोडला टॉपला कोण पळत असेल तर तो दोन नंबरला आहे भुंगा.
हम्म हम्म
आणि भुंगा खूप चांगला बैल आहे. सुरुवातीला आपण त्यांच्यावर शर्यत केली आणि नंतर त्यांच्याच पायऱ्यात पळालो. डावीनं खूप स्पीड आहे आणि उजवीनं खांदीनं पण बाहेरनं पळतो. तर मिलिंद शेटनं आम्हाला भुंगा दिला आणि सुंदर आणि भुंगाची गाडी मुंबईमध्ये पळवली, त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार. खूप स्पीड लागलाय गाडीला, कारण जी गाडी आम्ही पराभूत केली ती होती डी एस पी ग्रुपचा सरपंच आणि सुंदर म्हणून एक बैल आहे त्यांची, आपले विलास पैलवान यांचा ग्रुपमधला बैल आहे. खूप चांगला पळतो मुंबईमध्ये आणि त्या ती गाडी आम्ही पराभूत केली, आम्हाला आनंद झाला. एवढी चांगली गाडी आम्ही पराभूत केली. नक्कीच गाठा सुद्धा ती परत शर्यत होणार आहे, कारण आमचे मित्र गणेश पुजारी म्हटले होते की आता सुंदरची भुंग्याची गाडी आम्हाला गाठाव मारायची, त्याच्यासाठी आम्ही ओगलेवाडीचा तेजा देणार आहे. नक्कीच ती सुद्धा एक मैत्रीपूर्ण शर्यत होईल, जेव्हा होईल तेव्हा खूप मजा येईल. कारण ते म्हटले होते की तेजा आणि सरपंच पळेल आणि भुंगा आणि सुंदर पळेल, जेव्हा पळेल तेव्हा ती शर्यत तुम्हाला पाहायला मिळेल. एक मजेशीर गोष्ट आहे आणि नक्कीच पळणार, कारण शर्यती मजेशीर झाल्या पाहिजेत. म्हणून म्हटलं ना की एक नव्या युगाचा नव्या शिलेदार म्हणून ज्याच्या विरोधात शर्यत केली त्याच्यासोबत सुद्धा आम्ही त्याच दिवशी पळलो. त्याच्यामुळे काय नाही बिनजोडमधून वाद होतात वगैरे काय नाही. एक मैत्रीपूर्ण जर शर्यती केला तर नक्कीच चांगल्या पद्धतीची नांदी या क्षेत्रात तुम्हाला पाहायला मिळेल.
सर, तुम्ही ह्या क्षेत्रात ना पहिलाच बैलगाडी मालक असा भेटलाय मला किंवा ह्या आत्ता क्षेत्राला की ज्याच्यासोबत तुम्ही पळता त्याच्या विरोधात पळता किंवा त्याच्यासोबत पण पळता तुम्ही आणि वाद नाही विवाद नाही, हसत खेळत.
नक्कीच नक्कीच सगळ्यांशी हसत खेळत. शर्यत झाल्यानंतर मी मिलिंद शेटला भेटायला गेलो, हसत खेळत राहिलो. त्याच्यानंतर याच्यापूर्वी माझ्या राहुलभाईंच्या विरोधात पण शर्यत झाल्या, त्याच्यात सोबत पण झाल्यात, मग मैत्रीपूर्ण पण झाल्यात आणि सगळ्या गोष्टी. असं काय नाही माझे कोणाशीही व्हायच्या वाद नाही आहेत. आणि काय की आपल्याला हेच जा पाहिजे, ज्याच्या विरोधात शर्यती करायची त्याला सोबत घेऊन पण पळायचं, वाद होत नाही. आणि जर वाद होत असतील तर ते वाद आता टाळायचे आणि चांगल्या पद्धतीने जीवन जगायचं. मस्तपैकी कोणाला काही बोलायचं नाही, कोणाला काही दुखवायचं नाही. मस्त झालं गेलं विसरून जावे, आता पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे.
सर, मला वाटतं हेच तुमचं बोलणं आहे ना सगळ्या प्रेक्षकांना आवडतं की तुम्ही दिल खोलाच बोलता.
हां नक्कीच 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 नक्कीच. काय नाही, कसं आहे काही गोष्टींमुळं मी म्हटलं ना मगाशी, या वादांमुळं मी मोहिलसारखा एक चांगला मित्र गमावला आणि आता मला अजून कोणतेही मित्र गमवायचे नाही, त्याच्यामुळं थोडंसं बोलणं कमीच करायचं आणि जे काय आहे ते स्पष्ट बोलायचं, कोणाचं मन दुखवलं असं बोलायचं नाही.
सर, आता सर्जाचं तुम्ही सांगितले बी जरा तब्येत बरं आहे, इथनं पुढचं कसं नियोजन आहे त्याचं?
नाही, सर्जा चांगलाच आहे. थोडंसं त्या दिवशी अपघात झाला होता पंकज ड्रायव्हरमुळं सर्जाला मोठी दुखापत झाली नाही, त्याबद्दल पंकज ड्रायव्हरचं मनापासून आभार. आणि पण आमचे डॉक्टर बल्लाळ म्हणजे खऱ्या अर्थानं या बैलगाडी प्राण्यांचा देव माणूस म्हणून बल्लाळ सरांना ओळखला जाईल, कारण बल्लाळ सर खूप चांगल्या पद्धतीनं बैलांची काळजी घेतात, बैलांना मोठी दुखापत होऊ नये म्हणून प्रयत्नशील असतात. लक्ष्मणराव सारखा बैल एवढा आजारी असताना सुद्धा त्या आजारी तन त्याला उठवला आणि आज आज चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा पुनरागमन करून दोन तीन मैदानात गुलालात राहिले. याचं खरं श्रेय बल्लाळ डॉक्टरांनाच आहे. तेच बल्लाळ डॉक्टर आपल्या सर्जा सुंदरची ट्रीटमेंट करत असतात आणि त्यांच्या ट्रीटमेंटमुळेच आपली बैलं चांगली फ्रेश असतात, व्यवस्थितरित्या करतात. तर हा देव माणूस आहे, त्यांना सल्ला दिला होता दहा दिवस सर सर्जाला विश्रांती द्या, आणि त्यांना दिलेला सल्ला आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण शेवटी डॉक्टर आहेत त्यांना माहीत असतं काय गोष्टी, त्याच्यामुळे त्यांना सांगितलं अकरालाच पळवा तर अकरालाच पळणार.
सर, आता प्रेक्षकांचं काय म्हणणं माहिती आहे, आता राहुल भाईशी कॉन्टॅक्ट कोण डायरेक्ट करू शकत नाही, तुम्ही काय मैदानात असता. लखनची आणि जी मथुरची गाडी पळाली किवळमध्ये, एवढं स्पीड लागलं गाडीला, पण काय आता पावसाचे शेवट पावसानं साथ दिली नाही किंवा निसर्गानं साथ दिली नाही, त्यामुळे सेमीला किंवा फायनलला गाडी बघायला भेटली नाही.
ना परत परत गाडी नक्कीच पळेल.
गाडी ही लोकांचं म्हणणं काय फक्त एकच असा व्यक्ती आहे की निंबाळकर सर आहेत ते जुळवू शकतात हे नियोजन परत.
नाही लखन पळेल. नाही नाही लखन बकासूर आणि लखन एकवीस तारखेला पेडगावला पळणार आहेत बघा.
हम्म
ती पण गाडी आता तुम्हाला पाहायला मिळेल लोकांना. न एक ऐतिहासिक गाडी म्हटलं तर चालेल.
हां,
बकासूर आणि लखन गाडी कशी पळते आपण पाहूया एकवीसला पेडगाव मैदानाला. नक्कीच चांगल्या पद्धतीने पळेल, कारण आता ज्या पद्धतीने लखन पळतोय तुफान स्पीडमध्ये पळतोय आणि बकासूरच्या पळाबद्दल मी बोलणे योग्य नाही, कारण सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की बकासूरचा पळ काय आहे, देव आहे तो, आणि त्याच्याविषयी त्याच्या पळावरती आपली कधी शंका नाही.
महाराष्ट्राला माहित आहे.
आणि कोणत्या महाराष्ट्रातील व्यक्तीला ज्याला शंका येत असेल त्याला बैलगाडी क्षेत्रातलं ब पण कळत नसेल, कारण तेवढा वेग आहे त्या बैलाचा. त्याच्यामुळं लखन आणि बकासूर तुफान वेगानं पळणार पेडगावला. मीही ती गाडी पाहायला येणार आहे, कारण मी प्रेक्षक म्हणून आलो होतो आणि मला प्रेक्षक म्हणूनच ती गाडी पाहायला आवडेल, कारण माझा जीव के प्राण आहे बकासूर.
सर, आता जी प्रेक्षकांची इच्छा आहे लखनची आणि मथुरची गाडी पुन्हा एकदा तुम्ही जुळवू शकताय, तर ती कधी आपल्याला बघायला भेटेल?
नक्कीच लखन आणि मथुरची गाडी पण पळेल आणि मथुर आणि बकासूरची गाडी पण लवकरच पळेल. सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत, कारण नक्कीच ह्या सगळ्या गाड्या पळल्या पाहिजेत, ह्या टॉप टॉपच्या गाड्या, आणि ती इच्छा आहे आणि सगळ्यांची इच्छा पूर्ण व्हावी त्याच्यासाठी परत जर मला मोहिल शेटला बोलावं लागलं तर मी नक्की बोलेल, कारण एखादी जर चांगली गोष्ट होत असेल आणि त्याच्यासाठी मला जर मोहिलला बोलावं लागत असेल किंवा मामांना बोलावं लागत असेल तर मी नक्की हे सगळे मतभेद विसरून बोलेल. आणि जर पळाली गाडी तर ते ऐतिहासिक होतील. मथुर आणि बकासूर पळले पाहिजेत आणि मथुर आणि लखन पुन्हा एकदा पळतील याबद्दल मात्र शंका नाही.
तर मित्रांनो, सरांनी सगळ्या आपल्या शंका किंवा आपले प्रश्न मी मांडले सरांच्या सोबत, सरांनी त्याची दिलखुलास उत्तरं दिली. सर एवढे सगळे उत्तरं दिली, हसत खेळत सगळं सांगितलं, किंवा मथुरची गाडी किंवा लखनची एकत्र तुम्ही आणण्याचा प्रयत्न करचाला. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.